आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ आयोजित जिल्हास्तरीय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा बीड बीड या ठिकाणी सामाजिक न्याय भवनला संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी राज्याध्यक्ष मारणे सर, बीड जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी आदरणीय फुलारी साहेब उपस्थित होते. बीडमधील निवडक एक 52 शिक्षकांना हा पुरस्कार या ठिकाणी आपण वितरित केला आहे. यामध्ये कुठलेही प्रस्ताव न घेता जनमानसातून, शिक्षकांमधून ती नावं आपण घेतली होती आणि अत्यंत सुंदर असा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. पुरस्कारमध्ये नाव निवडलेल्या आणि आज सन्मानित झालेल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना मी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघातर्फे शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
तुम्ही बोला काय?
बीड जिल्हा प्राथमिक शिक्षक संघ आयोजित क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार वितरण सोहळा आज बीड येथे संपन्न झाला. विशेषतः नैसर्गिकरित्या अत्यंत प्रतिकूल असणाऱ्या या बीड जिल्ह्यामध्ये शैक्षणिक चळवळीमध्ये उत्तम काम करणाऱ्या 52 प्राथमिक शिक्षका आणि शिक्षिका यांचा जिल्हा संघाच्या वतीनं यथोचित सन्मान करण्यात आला. निश्चितपणानं अत्यंत प्रतिकूल असणाऱ्या या जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगलं गुणवत्तेचं काम करणाऱ्या शिक्षकांना प्रेरणा देण्याचं अभियान जिल्हा संघाचे अध्यक्ष भगवान पवार आणि संपूर्ण जिल्हा कार्यकारिणीने आज हा सोहळा आयोजित केला. या प्रेरणा पुरस्काराच्या निमित्तानं जिल्हाभरातील नव्हे तर राज्यभरातील शिक्षकांना प्रेरणा मिळेल आणि गुणवत्ता वाढीच्या दिशेने प्राथमिक शिक्षक संघ एक पाऊल पुढे टाकेल.